नमस्कार शेतकरी, मी मिलिंद पाटील, जळगाव जिल्हा प्रतिनिधी, बायोफॅक्टर कंपनी. तर आपण आलेलो आहे वाडी शेवाळा या गावात. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आपलं नाव?
अनिल सुधाकर पाटील, राहणार शेवाळे, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
Mobile number?
9850384505.
Okay okay. आपण बायोफॅक्टर कंपनीचं यांना संपूर्ण म्हणून दिलेलं होतं 11-11-08 ही ग्रेड असलेलं हे प्रोडक्ट आपण या ठिकाणी होतं, 1 लिटरमध्ये उपलब्ध आहे. तर दादा, आपण हे प्रोडक्ट वापरलं संपूर्ण 11-11-08, तर तुम्हाला कसा रिझल्ट आला?
आता सर सांगायचं म्हटलं तर हे नावच याचं संपूर्ण असल्यामुळे हे सगळे गुण संपूर्ण हे पिकासाठी लागलेलं दिसलं. कारण तुम्ही आता बघू शकता माझ्या पिकाची कंडिशन आणि मका ही याची पानाची साईज सुद्धा इतकी वाढली की जेणेकरून प्रकाश संश्लेषण क्रियेमार्फत या झाडाचं पोषण झालेलं दिसलं मला. आणि मी संपूर्ण मारून फवारणी करून जवळजवळ 10 दिवस झाले.
हां हां
तर 10 दिवसामध्ये तुम्हाला आज हे म्हणजे माझा पूर्ण मक्याचा प्लॉट दिसतोय.
ओके, 10 दिवस झाले का? हां हां
आणि बघता क्षणी दोन शेतकऱ्यांनी मला विचारलं, तुम्ही काय फवारलं बा?
ओके
मी त्यांनाही सांगितलं होतं की मी बायोफॅक्टर कंपनीचं संपूर्ण फवारलं आणि फवारताच मला 10 दिवसामध्ये असा रिझल्ट भेटला.
संपूर्ण. ओके ओके
तर मला म्हणजे तुमचं प्रोडक्टबद्दल तर एकदम आवडलंच आवडलं. आणि याच्या पुढची काय ग्रेड असेल ते तुम्ही मार्गदर्शन मला करावं की जेणेकरून माझा उत्पन्नात ॲव्हरेज मला चांगला भेटेल, एकरी व्हायला ॲव्हरेज रेकॉर्ड करायचं.
हो, नक्की नक्की नक्की. ओके ओके. आपण प्रतिपंप किती घेतलं होतं?
50 ml घेतलं होतं.
50 ml घेतलं होतं. बघा मित्रांनो, संपूर्ण 11-11-08 याच्यामध्ये झिंक, बोरॉन, त्याच्यानंतर नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम हे कंटेन असलेलं हे पूर्ण आपल्याजवळ प्रोडक्ट आहेत, जे मक्यासाठी अतिशय उत्कृष्ट काम करतं. आपण शेतकऱ्यांकडनं जाणून घेतलं. दादा, आपल्याला रिझल्ट कसा आलेला आहे?
रिझल्ट एक्सलंट आला सर. आता मी काय सांगण्यापेक्षा तुम्ही बघता जे दिसतं जे असं काही लपवण्यासारखी कोणती गोष्ट नाही.
हो हो
हे बघा धान्याची साईज आहे, तुम्ही बघता ज्याची मांड चांगली मक्याची, आणि याच्यामुळेच आपलं पुढे जे कंस टाकतील ते त्या दोन कंस याचे हमीचे असेलच आणि ते परिपूर्ण भरतील याची मला गॅरंटी.
ओके ओके. हां हां Okay okay. आणि आपण यापुढे पण बायोफॅक्टर कंपनीचे प्रोडक्ट वापरले अगोदर?
हो, मी अगोदर वापरले सर. बटाट्यासाठी मी पोषक वापरलं होतं आपलं, एक नंबर रिझल्ट लागला होता.
ओके
त्याच्या बटाट्याची संख्या वाढली होती, साईजसुद्धा वाढली होती.
okay okay
त्यापासून मी तुमचं म्हणजे हे प्रोडक्ट वापरतोय.
okay okay. तर इतर शेतकऱ्यांनाही काही आपण सांगणार?
मी शेतकऱ्यांना सांगेल की ज्या ज्या वेळेस पिकांना कमतरता वाटते तर असे संपूर्ण सारखं प्रोडक्ट जर तुम्ही भेटलं की याच्यात तुम्हाला 10 औषधी न घेता एकाचमध्ये संपूर्ण गुण भेटताय, तर तुम्ही एकच वापरा आणि ते आपल्या पिकाचं जोमाने वाढ करा आणि उत्पन्न चांगल्या प्रकारे घ्या.
ओके. हां हां. ओके ओके ओके. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
हो.